नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. एका वाह्यात खासदाराने, ज्याचे नाव निशिकांत दुबे आहे, त्याने आपल्या महाराष्ट्राविरुद्ध आणि मराठी माणसाविरुद्ध आपल्या अकलेचे तारे तोडण्याची परमावधी केली आहे. हा निशिकांत तोंडात विष्ठा ठेवून कोणाशी निष्ठा ठेवून बोलतो तेच कधी कधी कळत नाही. याला पिसाळलेल्या कुत्र्यासारखी भू भू करण्याची प्रचंड सवय आहे. हा कुणाविरुद्ध काय बोलेल याचा त्यालाही ठाव ठिकाणा नसतो. आज त्याने महाराष्ट्राचा आणि मराठी जनतेचा घोर अपमान केलेला आहे. एका नामांकित राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय वृत्त प्रसारित करणाऱ्या वृत्तसंस्थेला मुलाखत देताना त्याने जे शब्द वापरले आहेत ते पाहता त्याचे डोके ठिकाणावर आहे काय, हाच आपल्या समोरचा प्रश्न आहे. ज्या महाराष्ट्राने आणि इथल्या मराठ्यांनी सर्व परकीय आक्रमणांविरुद्ध लढाई केली, येथील मराठ्यांनी प्राणांचे बलिदान दिले, अशा महाराष्ट्राला आणि मराठ्यांना हा शूद्र प्राणी भिकारी किंवा आमच्या भाकरीवर जगत आहे असे म्हणतो. यावरून त्याच्या बुद्धीची आणि त्याच्या आकलनाची शक्ती किती अरुंद आणि तोकडी आहे हे आपण समजून घेतले पाहिजे. महाराष्ट्र म्हणजे काय आहे? कविवर्य बापटांनी सांगितल्याप्रमाणे नीट समजून घेतले पाहिजे. त्यांच्या मांडणीनुसार महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्याविना राष्ट्रगाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा, असा आपला महाराष्ट्र आहे. सेनापती बापट यांनी हे काही उगाच लिहून ठेवलेले नाही. मात्र ज्यांच्या अकलेचे दिवाळे निघालेले आहे अशा अक्कलशून्य माणसाला महाराष्ट्राची महती कळणार कशी? आज देशामध्ये जीएसटी म्हणजे वस्तू सेवा कराचे सर्वाधिक उत्पन्न देणारा प्रांत महाराष्ट्र आहे. सध्या सर्वाधिक उद्योग असणारा एकमेव महाराष्ट्र आहे. मनोरंजनाचे केंद्रस्थान बॉलिवूड महाराष्ट्रामध्ये आहे. आज महाराष्ट्रात या निशिकांत दुबेच्या राज्यातून आलेल्या लाखो लोकांना रोजगार देणाराही महाराष्ट्रच आहे. देशाची आर्थिक राजधानी मुंबई असली तरी ती महाराष्ट्राचीच मूळ राजधानी आहे. आज महाराष्ट्राची अर्थव्यवस्था देशातील इतर राज्यांच्या तुलनेमध्ये फारच मोठी आहे. ज्या चार राज्यांचा उल्लेख या महामूर्ख शिरोमणी निशिकांत दुबेने केलाय, त्या चारही राज्यांच्या एकूण जीएसटीच्या कर भरण्याचे प्रमाण खूपच जास्त आहे. म्हणजेच या राज्यांच्या जवळजवळ तिप्पट जीएसटीचा कर भरणा मुंबई महापालिका आणि महाराष्ट्र करत असतो. मुंबई महापालिकेचे बजेट अनेक राज्यांच्या अर्थसंकल्पापेक्षा मोठे आहे. अशा या महाराष्ट्राला हा महामूर्ख दुबे जे काही म्हणतो यावरून त्याच्या अकलेचे दिवाळेच निघालेले आहे असे आपण समजावे. देशातील कितीतरी राज्यांमध्ये आजही मराठी राजे आणि त्यांच्या राजवाड्यांच्या खुणा आहेत. बऱ्याचशा राज्यांमध्ये मराठीच राजे होते आणि त्यांचे राजवाडेही होते. आजही महाराष्ट्रातील त्या तेव्हाच्या राज्यकर्त्यांचे तेव्हाचे स्थान तसेच तेथील जनतेच्या मनात आदरणीयपणे कायम आहे. ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्राचे राज्यकर्ते गेले ते त्या ठिकाणी तेथील जनतेशी, अस्मितेशी आणि भाषेशी समरस होऊन राहिले आणि त्यामुळेच त्यांना तिथे लोकमान्यता मिळाली. कारण तेथील संस्कृती त्यांनी आपलीशी करून संपूर्ण देश एकसंध होण्यासाठी प्रयत्न केले, हे सर्वज्ञात आहे आणि सूर्यप्रकाशा इतके ते स्वच्छही आहे. देशातील औद्योगिकरणाचा पाया महाराष्ट्राने घातला. सांगायचेच झाले तर महाराष्ट्राची कितीतरी वैशिष्ट्ये उदाहरणादाखल सहज सांगता येतील, पण काहीच समजून न घेणाऱ्या आणि देशाच्या इतिहासाचा अभ्यास नसणाऱ्या दुबेसारख्या गाढवांपुढे उगाच गीता का बरे वाचावी? आज आचार्य अत्रे असते तर असा हरामखोर आणि बेमुरवतखोर मनुष्य गेल्या 10,000 वर्षात कधीच जन्माला आला नाही असे त्यांनी नक्कीच म्हटले असते. खरे म्हणजे या निशिकांतेच्या जिभेला अजिबात हाड नाही. कसली तरी भंपक निष्ठा दाखवण्यासाठी तोंडातून घाण ओकणारा हा विष्ठावंत किडा आहे. त्याला सांगावेसे वाटते की अरे मूर्ख माणसा, महाराष्ट्र कोणावरही अवलंबून नाही. उलट देशाच्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राचा फार मोठा वाटा आहे. महाराष्ट्र जेवढे देतो त्या तुलनेत महाराष्ट्राला 50% ही परतावा मिळत नाही. केंद्र सरकारने जे कोष्टक लावलेले आहे त्यामुळे तर महाराष्ट्रावर अन्याय होतो आहे. फालतू निष्ठा दाखवण्यासाठी विष्ठा खाणाऱ्या स्वभावामुळे या महाराष्ट्राला डिचवताना या हलकट माणसाला जराही लाज वाटली नाही. या अक्कलशून्य माणसाने महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला, मराठी जनतेला आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला छेडलेले आहे. महाराष्ट्र हा अपमान कधीच सहन करणार नाही. सर्व पक्षीय महाराष्ट्रातील लोकांनी आणि नेत्यांनी या निशिकांत दुबेच्या थोबाडीत सणसणीत चपराक लगावली पाहिजे. पण असे केले तर त्या क्षुद्र कीटकाला भाव दिल्यासारखे होईल. त्यामुळे त्याला बडबड करू द्या, आपण आपल्या कृतीने त्याचे उत्तर दिले पाहिजे. या अर्धविक्षिप्त माणसाला जास्त किंमत देऊ नये. त्यामुळे इथेच विराम देणे हे क्रमप्राप्त आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.